देशाच्या भविष्याला फडणवीसांचा गोल्डन टच बघायला मिळतोय. परदेशातही देवाभाऊंची चर्चा आहे. आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी महाराष्ट्र आणि भारताला पसंती दिली आहे. Devendra Fadnavis त्यांच्या कामाच्या बाबतीत फायर आहेत हे त्यांनी दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेमध्ये दाखवून दिलंय. महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करताना त्यांनी तब्बल 16 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणली आहे. मात्र तेवढ्यावर फडणवीस शांत राहिले नाहीत, तर त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे अधिकारी मालकांसोबत बैठका घेऊन महाराष्ट्रामध्ये म्हणजेच पर्यायानं भारतात गुंतवणुकीसाठी त्यांना आमंत्रित केलंय.
The speciality about MOUs is that they are from almost all the fields and they are in various sectors of Maharashtra, various areas of divisions of Maharashtra. So I think we had very good interaction with all the industries, and they are very keen to invest in Maharashtra. It is manufacturing, it is IT sector, it is data center, you name it and we are getting it.
असलेल्या सर्व गुंतवणूकदारांशी चर्चा करून राज्याला आणि देशासाठी जे जे हितवर्धक आहे त्यांना आपल्याकडे येण्यासाठी आमंत्रित केलंय. कार्लबर्ग समूहाचे CEO Jacob Arup Andersen, Lulu समूहाचे मुख्य संचालक MA Yusuf Ali तसंच APAC मास्टरकार्डचे प्रेसिडेंट लिंग हाय यांची भेट घेऊन महाराष्ट्रामध्ये गुंतवणुकीसंदर्भात त्यांनी चर्चा केली आहे. फिनलंडचे वाणिज्य मंत्री विले तावियो यांची भेट घेऊन महाराष्ट्र फिनलंडमधील व्यापारी संबंधांबाबत चर्चा केली आहे. फिनलंडमध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र रोड शोचे आयोजन करण्याबाबत यावेळेस सकारात्मक चर्चा झाली आहे. हरित ऊर्जा, ग्रीन हायड्रोजन, रसायने, खते या क्षेत्रातील गुंतवणुकीबाबतच्या चर्चा यावेळेस झाल्यात. ब्रिटनचे माजी पंतप्रधान टोनी ब्लेअर यांचीही भेट घेऊन Devendra Fadnavis यांनी त्यांच्याशी चर्चा केली आहे. एकूणच राज्य आणि देशाच्या आर्थिक विकासाबरोबरच येथे रोजगारांच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्यात, शहरांप्रमाणेच ग्रामीण भागातील जीवनमान उंचावण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस नेहमीच प्रयत्नशील असतात. दावोसमध्ये त्यांना मिळालेली संधी त्यांनी हेरली आणि ते करून दाखवले सुद्धा. Bureau report, Jai Maharashtra.